लक्ष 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 लक्ष.
शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचा चौऱ्याऐंशीवा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आश्रमशाळा तसेच नाशिकमधील अश्वमेध नगर येथील महानगरपालिका शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. महेश बिभीषण शेळके, अध्यक्ष, नाशिक पूर्व विधानसभा आणि अविता मावशी बिभीषण शेळके यांनी या सामाजिक उपक्रमाचं आयोजन केलं होतं. या प्रसंगी उपस्थित सर्वांनी शरद पवार यांना वाढदिवसानिमित्त उदंड आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या. दीपाली गणेश गीते यांनी अधिक माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी दीपाली गणेश गीते, नितीन बाळा निगळ, अक्षय पाटील, भावनेश राऊत, प्रवीण सांगळे, करण शिंदे, गणेश पवार, बाळा कालेकर, राम राजगुरू, पंचवटी विभाग अध्यक्ष स्वप्नील निकम, साम्राज्य युवा फाउंडेशन, कर्णनगर मित्रमंडळ, जय बजरंग मित्रमंडळ, जय मल्हार मित्रमंडळ, जय म्हसोबा ग्रुप, लंका ग्रुप, अविता मावशी युवा फाउंडेशनचे पदाधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही सर्वजण एकत्र आलो. आम्ही एकत्र येत असताना आमच्याबरोबर ही मुलं इतकी आनंदाने आणि उत्साहाने सहभाग सहभागी होत होते की आम्हालाही असं वाटत होतं की प्रत्येक वेळेला आपण म्हणतो की नाही, शाळेत जाऊन कार्यक्रम करणं किंवा असं काही करणं, ही आयडिया पण आपल्याला लवकर येत नाही. पण दादांनी मगाशीच सांगितलं एका भाषणामध्ये की पवार साहेबांनीच वरतून आदेश दिलेले आहे की माझी कुठली बॅनरबाजी करू नका, कुठेही व्यर्थ खर्च करण्यापेक्षा मुलांना रोज उपयोगात येईल असं पेन्सिल वाटप असेल किंवा आपण म्हणतो की कंपास असेल, पॅड असेल, वही असेल, दप्तर असेल, पुस्तक असेल, जे काही आम्हाला देता येईल ते आम्ही देण्याचा या वाढदिवसानिमित्ताने प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझा सहकारी महेश शेळके तसेच स्वप्नील निकम, अविदाताई यांच्या माध्यमातून या ठिकाणी दीपालीताई देखील आलात. महानगरपालिकेची शाळा क्रमांक सोळा या ठिकाणी गरजू विद्यार्थ्यांना पॅड वाटप, कंपास तसेच शालेयोपयोगी ज्या वस्तू आहे यांचं वाटप आज पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त केलं. आणि आम्हाला सार्थ अभिमान आहे की आमच्या पक्षाचे जे नेते चौऱ्याऐंशी वय वर्ष असताना देखील त्यांनी आम्हाला सूचना केल्या की माझ्या वाढदिवसानिमित्त आपल्या भागातील प्रत्येक शाळेत जाऊन ज्या विद्यार्थ्यांना गरजेच्या वस्तू आहेत त्याचं वाटप आपण केलं पाहिजे. म्हणून आम्ही नाशिक राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने प्रत्येक विभागात हा उपक्रम राबवत आहोत आणि या ठिकाणी देखील विद्यार्थ्यांना अतिशय आनंद झाला.
की एक छोटंसं पॅड असेल, कंपास असेल, वही असेल, पेन्सिल असेल की ती विद्यार्थ्यांना दिल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो बघण्यासारखा आहे. मी आपल्या माध्यमातून आणि या विद्यार्थ्यांच्या सर्वांच्या प्रार्थनेने पवार साहेब शतायुषी व्हावे, त्यांना निरोगी व दीर्घायुष्य लाभावं अशी नाशिक शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने प्रार्थना करतो व त्यांना खूप खूप वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो.
देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना प्रथमतः वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. तसेच आज पवार साहेबांचा चौऱ्याऐंशीवा वाढदिवस असल्यामुळे आम्हाला जो पक्षाने आदेश दिला होता त्या आदेशाने व युवकांचे लोकप्रिय शहराध्यक्ष व माझ्या मार्गदर्शिका मोठ्या भगिनी दीपालीताई यांच्या मार्गदर्शनाखाली मी व आमच्या सौ अविदा मावशी शेळके, पंचवटी विभाग अध्यक्ष स्वप्नीलदादा निकम यांच्या सर्वांच्या सहयोगाने मनपा शाळा क्रमांक सोळा या ठिकाणी शालेय वस्तूंचे वाटप केलेले आहे. तसेच एक दुपारी चार वाजेच्या दरम्यान परिसरात जे घंटागाडी व सफाई कामगार आहेत त्यांचाही चौऱ्याऐंशी कामगारांचा आम्ही चौऱ्याऐंशीवा वाढदिवसानिमित्त सत्कारही करणार आहे. तसेच आमच्या नेत्याला शंभरही पार करावी असेच मी श्री खंडेराव महाराज व आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक, Laksh News, नाशिक.